नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire, आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये एक आम्ही संतोषी माता इलेक्ट्रॉनिक्सतर्फे एक स्कीम आणली आहे, ज्या स्कीममध्ये खूप कमी किमतीमध्ये झटका मशीन आम्ही देणार आहोत. तर चला सुरू करूया हा व्हिडिओ. सर्वप्रथम आपल्या संतोषी माता इलेक्ट्रॉनिक्स पुसद राजकुमार टाकीजवळ आमचं एक शॉप आहे, ज्याच्यामध्ये झटका मशीन जे आहे 20 एकरची झटका मशीन, ज्यामध्ये 20 एकरची झटका मशीन, 12-18ची मोठी बॅटरी, त्यासोबत एक 40 वॅटचं सोलर सेट येणार आहे, त्याच्यानंतर 100 गुटके येणार आहेत व सोबतच आपण एक 100 वॅटची LED strip देणार आहोत सोबत, आपल्या शेतामध्ये उजेड होण्याच्या दृष्टिकोनातून. तर मित्रांनो, ही योजना आहे ना 5999 रुपयामध्ये. मित्रांनो, ही योजना 5999 रुपयामध्ये आहे, जी आपल्याला जवळपास 31 जुलै 2024पर्यंत ही योजना लागू राहील. तर मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि त्यांनी 5999 रुपयामध्ये 20 एकरची मशीन, जी 20 एकरची मशीन ज्याची 1 वर्ष गॅरंटी आहे आणि सोबतच बॅटरीची सुद्धा आपल्यासोबत गॅरंटी आहे, 6 महिन्याची बॅटरीची गॅरंटी आहे, जी 12-18ची बॅटरी आपल्याला मिळणार आहे, 12-18ची बॅटरी मिळणार आहे, सोबतच एक 40 वॅटचं सोलर पॅनल मिळणार आहे आणि त्यानंतर 100 गुटके मिळणार आहेत आणि सोबतच एक आपल्या शेतात उजेड व्हावं या दृष्टिकोनातून 100 वॅटची LED strip मिळणार आहे. तर मित्रांनो, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. या पद्धतीच्या नवीन नवीन योजनेची माहिती आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून देतो आहे. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर समजा आवडला असेल तर मित्रांना शेअर करा. धन्यवाद.